नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहेत ज्या माहिती नसल्यामुळे लाखो लोक मेहनत करूनही आयुष्यात पुढे जात नाहीत. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही जे ऐकाल ते तुमचं माइंडसेट, तुमचं रुटीन आणि कदाचित तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण एक ट्रूथ असा आहे जो तुमचा संपूर्ण दिशा बदलणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, दिवसाची पहिली पायरी स्वच्छ ठेवा. सकाळ म्हणजे भाग्य लिहिण्याची वेळ. आपल्यापैकी नव्वद टक्के लोक उठताच फोन उचलतात, पण हे ब्रेनला विकेस्ट मोडमध्ये टाकतं. सायंटिफिकली मेंदूचा डिसिजन एरिया सकाळी सर्वात ॲक्टिव्ह असतो. तुम्ही फक्त हा बदल करा. उठल्यावर पहिल्या दहा मिनिटात फोन नाही, त्याऐवजी फक्त तीन गोष्टी लिहा. आज एक चांगलं काम, आज एक नवीन शिकायचं आणि एक गोष्ट सुधारायची. हा छोटासा रिच्युअल प्रोडक्टिव्हिटी तीनशे टक्केने वाढवतो. आपल्या आयुष्यात तीन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे ऊर्जा देणारे, दोन म्हणजे ऊर्जा खाणारे आणि तिसरे काहीही न करणारे. स्वामी म्हणतात, विचाराचं अन्न आहे, चुकीचे लोक म्हणजे विषाचं जेवण. दहा दिवस निगेटिव्ह लोकांपासून डिस्टन्स ठेवा. तुमच्या मनात बदल दिसेल, कामात जास्त फोकस येईल आणि जीवन थोडं हलकं वाटेल. म्हणून तुम्ही रोज उठल्या उठल्या सकाळी नामस्मरण करा, प्राणायाम करा, बघा तुमचा दिवस कसा ऊर्जेने जातो. आता काय होतं की ओव्हर थिंकिंग थांबतच नाही, कारण मनच थांबत नाही. तर मन म्हणतं, थांब, नको, उद्या कर, थांबू नको. म्हणजे मन म्हणतं की थांब, आज नको हे, उद्या कर. मनाचं कामच बहाणे देणं आहे. स्वामी म्हणतात, मनाच्या बहाण्यांपेक्षा एक कृती श्रेष्ठ आहे. इथे एक लाईफ चेंजिंग रूल आहे, दोन मिनिटाचा रूल. ज्या कामाला सुरुवात करायची आहे ते दोन मिनिटं तरी सुरू करा. एकदा तुम्ही सुरुवात केली की तुमचं मन बाकी काम आपोआप पूर्ण करायला लागतं. त्यामुळे आपण कधी करू असं म्हणण्यापेक्षा आधी ते दोन मिनिटं का होईना पण काम ते आपण सुरू करायचं, नंतर आपण ते काम पूर्ण करतोच. आता काय होतं की आपल्याला फेल्युअर येतं. फेल्युअर म्हणजे काही पनिशमेंट नाही, तर जे अपयश आपल्याला मिळतं ते तुम्हाला तोडण्यासाठी नसतं, तर ते घडवण्यासाठी असतं. स्वामी म्हणतात, पतन म्हणजे उदयाची पहाट.
तुम्ही किती वेळा पडलात ते महत्त्वाचं नाही, तुम्ही किती वेळा उभे राहिलात ते महत्त्वाचं. तीन सवयी ज्या तीस दिवसात जीवन बदलवतात. चला तर आपण जाणून घेऊयात त्या तीन सवयी कोणत्या आहेत जे की तुमचं तीस दिवसातच तीस दिवसानंतर तुम्हाला जाणवेल की माझं जीवन खरंच बदललं आहे. तर हॅबिट एक म्हणजे दररोज तुम्ही वीस मिनटं का होईना वाचन करा. अगदी तुम्हाला कोणतंही म्हणजे कोणत्याही प्रकारचं आध्यात्मिक असेल, फनी असेल, हिस्ट्री असेल, काहीही, पण तुम्ही दररोज वीस मिनटं का होईना वाचन करा. काहीही पुस्तकं. हे ब्रेन शार्पन करतं, ओव्हर थिंकिंग कमी करतं आणि फोकस वाढवतं. आपला हाच प्रॉब्लेम झाला आहे की माझं मन खूपच ओव्हर थिंकिंग करतंय, तर तुमचं मन त्यावेळी दुसऱ्या गोष्टींकडे वळवा. तुम्ही व्यायाम करा, प्राणायाम करा, सकाळी चाला, थोडंसं वाचा. आपण आपल्यातच बदल केला तर खूप छान सवयी लागणार आहेत आपल्याला आणि हे जे ओव्हर थिंकिंग आहे ते सुद्धा आपलं कंट्रोलमध्ये येणार आहे. दररोज तीस मिनटं तुम्ही मुवमेंट करा, योगा करा, वॉकिंग करा, स्किपिंग, काहीही. शरीर हलकं की मन हलकं होतं. म्हणून नियमितपणे आपल्या शरीरासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आपण थोडं तीस मिनटं का होईना हे करायला हवं. आणि आता तिसरी हॅबिट म्हणजे कोणती, तर रात्री दहा मिनटं डेचा रिव्ह्यू घ्या. म्हणजे काय, तर आज काय तुम्ही शिकलात, तुम्ही आज काय तुमचं काय चुकलं दिवसभरात, तुम्ही आज कोणाला दुखावलं, उद्या काय सुधारायचं आहे. हा वन रिच्युअल तुमचं कंप्लीट माइंडसेट बदलून टाकतो. तुम्ही हे फक्त आज करून करूनच बघा की रोज डेचा रिव्ह्यू घ्यायचा की मी खरंच आज काही शिकलो का, माझा दिवस वाया गेला नाही ना, काही माझं आज चुकलं का, कोणाला मी दुखावलंय का, मी काय सुधारणा करायला हव्यात, काय नकोत, हे सर्व तुम्ही थोडं का होईना पण चिंतन तरी नक्कीच करा रात्री. आता पेन म्हणजे काय, तर आता पेन म्हणजे सिग्नल, पनिशमेंट नाही आहे. तर रिलेशनशिप असो, करिअर असो, अभ्यास असो, तर पेन येत असेल म्हणजे बदलायची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, वेदना अनुभवा पण थांबू नका. दुःखातूनही माणूस तुटत नाही, घडत जातो. आणि आता जीवन बदलवण्यासाठी एकच मंत्र, आजपासून रोज एक मंत्र म्हणा, माझ्याशी जे घडत आहे ते माझ्या भल्यासाठीच घडत आहे. हा म्हण हा मंत्र तुमचं थिंकिंग शिफ्ट करतो, निगेटिव्ह थॉट्स कमी करतो, कॉन्फिडन्स वाढवतो, लाईफ स्टेबल होतं. तुम्हीही निगेटिव्ह माणसांपासून दूर राहा. स्वतः पॉझिटिव्ह बनायला शिका. एखादी गोष्ट माझ्याकडून होत नाही असं म्हणायचं नाही, तर हे मी करणार आहे, हो ही माझ्याकडून होणार आहे, असं एकदम पॉझिटिव्हिटी सर्व आपल्या मनात आचरणात आणायची. आपण खरंच पॉझिटिव्ह होतो. आपण एखाद्या गोष्टीवर कॉन्फिडंट राहायचं, मग अगदी कुणी काहीही बोलत तर. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह हेल्दी असाल तेवढं तुमचं डिप्रेशन, त्रास, ओव्हर थिंकिंग हे सगळं जाणार आहे, आपोआप जातील जाईल हे सगळं. आणि शेवटचं वाक्य, जर तुम्ही निर्णय घेतलात तर युनिवर्स तुमच्या मदतीला धावत येतं. हे तुम्ही खरंच एखाद्या वेळेस करून बघा. आजचा दिवस बदलला तर उद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.